मी व नितीन परब आपले सर्वांचे स्वागत करतो. सकाळी अचानकपणे सामनाला ही बातमी आली आणि नंतर संपूर्ण रोहेकरांची धावाधाव झाली. त्याच्यामध्ये मी आणि नितीन परब आम्ही 11-12 वाजता भेटलो आणि त्यामध्ये चर्चा करून असं झालं का प्रथम आपण एक पत्रकार परिषद संयुक्त घ्यावी. ही कुठल्याही पक्षाची नाही, एक रोहेकर म्हणून ही पत्रकार परिषद आहे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की रोहा अष्टमी अर्बन बँक हा रोहेकरांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेली अनेक वर्ष रोहेकर ज्या बँकेसाठी कधी सुरू होणार हे अनेक जण आमचे अगदी तरुण असतील, आमच्या माता भगिनी असतील आणि अगदी अगदी वयोवृद्ध असतील, ज्यांच्या पेन्शन त्यांच्यामध्ये आहे, ज्यांच्या ठेवी त्याच्यामध्ये, कधीतरी ही बँक सुरू होईल आणि आमचे पैसे आम्हाला परत भेटतील या आशेवर संपूर्ण रोहेकर आहेत. या आशेवर अनेक इलेक्शन लढले गेले सगळे, का बाबा कधीतरी कुठंतरी मतदान करून कोणतरी आमची बँक सुरू करेल, कुठला तरी पक्ष सुरू करेल. या अशा अनेक मुद्दे प्रत्येक निवडणुकीला गेला आणि प्रत्येक निवडणुकीला एकच विषय आला, रोहा अष्टमी अर्बन बँक कोणी आला, आम्ही निवडून आलो तरी आम्ही सुरू करू. हे असे अनेक विषय रोहेकरांच्या समोर आले. जेव्हा आम्हाला समजलं का बाबा ही बँक विकली जात आहे, त्यावेळी प्रथम मी माझ्या ह्यांनी जिल्हा निबंधक संस्था यांना पत्र दिला का बाबा असा असा अनियमित इमारत व खालील ह्याच्यामध्ये मिलकतीचे लिलाव विक्रीबाबत ही तुमची चुकीच्या पद्धतीने सगळं होत आहे, तर तुम्ही ते तत्काल थांबवावं ह्याच्यामध्ये. नंतर नितीन शेठ आणि यांनी पण अनेक ज्यांच्या ज्यांच्या संस्था होत्या, म्हणजे ज्यांच्या संस्थेचे पैसे, बरोबर ना नितीन शेठ, ज्यांच्या संस्थेचे पैसे आहेत त्यांचे पण पत्र नितीन शेठनी जिल्हा निबंधक सहकारी संस्था रायगड यांच्याकडे सबमिट केल्या. या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांच्या पतसंस्था होत्या अलिबागपासून असेल का त्यांच्या पतसंस्थेचे पैसे, हां सह्याद्री, हां तेच ना,
धाटाव, मोरबा ब्रँच, ताला ब्रँच आणि जांभूळपाडा,
हां या सर्वांचे ज्यांच्या पतसंस्थेचे पण पैसे होते ज्यांचे ज्यांचे त्यांचे पण पत्र आम्ही दिले का ह्याच्यामध्ये काहीतरी चूक आहे तर तुम्ही ते थांबवा. आता जेव्हा हे सगळं हे निघालं, हे सगळ्या ह्याच्यामध्ये ई टेंडर वगैरे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये झालं, पब्लिक म्हणजे टेंडर पब्लिश झालं 4/10/2024 तिथे. नंतर त्याची डाउनलोड झाला 4/10/2000 म्हणजे 24 ते 24/10/2024 पर्यंत तुम्ही ते टेंडर डाउनलोड करू शकता, असं त्याच्यावरती हे होतं. त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन बीड सबमिशन म्हणजे सबमिशन तुम्ही 4/10 ते 24/10 म्हणजे 4/10 ते 24/10 म्हणजे 20 दिवसाचं, 20 दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भरायचं होतं. ह्याच्यामध्ये टेक्निकल बीड ओपनिंग 23/10ला होती तिथं त्याच्या ह्याच्यामध्ये. हे तर इथंच ते चुकले.
चुकले.
चुकले ते खरे.
24/10 पर्यंत त्यांनी मुदत दिली आणि 23/10ला ओपनिंग केली त्यांनी.
आदल्या दिवशीच ओपन केलं त्यांनी.
आदल्या दिवशीच ओपन केलं.
इथंच त्यांनी फेटाळायला पाहिजे होता, आदल्या दिवशीच त्यांनी ओपन केलं, बरोबर आहे नितीन शेठ? त्यांनी तुमच्या माहितीप्रमाणे
हा विषय परत घ्या तुमचा.
पेपरला कुठल्याही कुठल्या आल्या अजून आम्हाला काहीच माहिती नाहीये.
ऐका, ऐका. एक राम प्रहार, प्रहर नाही, राम प्रहार, राम हा प्रहर आहे.
हा तो कुठला आपला?
प्रहर आहे.
त्यालाही पब्लिश केलंय. आणखीन एक टाइम्स ऑफ इंडियाला त्यांनी पब्लिश केलंय मुंबई एडिशनला.
The Indian Express.
हा, इंडियन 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 एक्सप्रेसला केलं त्यांनी मुंबई एडिशनला. ते ह्या दोन पेपरला त्यांनी ते केलेलं आहे आणि आता जे समीर शेठ सांगतात त्याप्रमाणे
त्यांनी लोकल पेपरला कुठल्याच नाही दिलेलं आहे किंवा बँकेच्या ह्याच्यावरती नोटीसवरती किंवा बँकेमध्ये आता असलेले अधिकारी पांचाळ यांना कुठलीही ह्यातली माहिती नाही. आज जगत तुम्ही जरी विचारायला गेलं तर पांचाळ म्हणतोय आम्हाला, आम्ही इथले सेवक आहोत, आम्हाला ही विकले ठेवले का अजून काही त्यातली माहिती नाहीये. 4/10ला त्यांनी पब्लिश केलं.
24, हा.
ब्लँक टेंडर फॉर्म डाउनलोड करायचा आपण समजा करा ते 4/10 ते 24/10 पर्यंत दिली. तुम्ही बिल म्हणजे तुम्ही सबमिट करायचं टेंडर आहे ते 4/10 ते 24/10, पण त्यांनी ओपन केला 23 तारखेला, आदल्या दिवशी, जे त्यांना अधिकार नाही आहे आणि तिथंच ते फसले त्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. नंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी हे टाकलं होतं, म्हणजे किती पैसे भरायचे आणि काय भरायचे त्या ह्याच्यामध्ये. 1 लाख रुपये ठेवली होती त्याची, म्हणजे 1 लाख रुपये भरायचं त्या टेंडर बरोबर आणि एका टेंडर फॉर्मची किंमत 15,000 रुपये होती. ते 3 डिसेंबर पर्यंत हे होते, पण त्या 1 लाख रुपये त्यांनी भरलेच नाही.
नाही, 1 लाख रुपये अकाउंटला जमा.
त्यांच्या जमाच नाही, म्हणजे अकाउंटमध्ये त्यांचा अर्नेस्ट मनी नाही तर त्यांना तिथल्या तिथं टेंडर कॅन्सल व्हायला पाहिजे होता.
टेंडर प्रक्रिया नियमातच नाही.
नाहीये कुठल्या.
त्यांनी मुदतीत टेंडरच भरले नाही.
हा बघा.
त्यांनी खरेदी त्याची त्यांनी खरेदी खतच झालं, सगळा बँक ऑलरेडी विकली गेलेली आहे संपूर्ण.
हा खरेदी खतच केलाय. आणि आणि त्यांनी
या तारखेत कुणी टेंडर भरले नाहीत, मग त्यांनी हा सगळा घाट घातला.
आणि त्यांनी काय केलं, त्यांची खाती होती त्याच्यामध्ये पैसे न भरताना रोहा आपल्या Raigad जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्या खात्यामध्ये पैसे भरले परस्पर.
RDC. ते पण त्यांनी 15 दिवसात त्याला मुदत दिली का तुम्ही 15 दिवसाच्या आत थोडे पैसे भरा 15% आणि बाकीचे पैसे एक महिन्यानी भरा, पण तसं न करता त्यांनी डायरेक्ट त्यांनी पैसे सगळे भरले. पण सगळ्यात महत्वाचं सरसंबे साहेब किंवा अल्ताफजी ह्याच्यामध्ये का त्यांनी 3 डिसेंबरला हे बरे जी तारीख संपत होती त्याला करताना येत नाही त्या तारखेला जेव्हा जे आहे त्या ह्याच्यामध्ये.
टेंडरची मुदत संपल्यानंतर त्यांनी
तर हजार संपूर्ण बिल्डिंगची, बिल्डिंग आणि 4.5 गुंठ जागा.
हजार. जागेसकट. हा,
कंप्लीट प्रॉपर्टीची.
प्रॉपर्टीची बिल्डिंग प्लस 4.5 किती गुंठे जागा आहे?
प्रॉपर्टीची किंमत.
पॉईंट काहीतरी समथिंग 3.5.
4 गुंठे जागा आहे.
3.80.
भाव तिथं काय आहे, किती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझ्या मते 50 लाख रुपये गुंठा तिथं भाव चालू आहे रोह्यामध्ये गुंठ्याला, जागेचा आणि बिल्डिंगचा इमारतीचा वेगळं.
जागेच भाग आणि लोकेशन एकदम.
हा, आणि प्राईम लोकेशन. आता जर तुम्ही एक 15 दिवसापूर्वी पाहिले तर बाजारपेठेमध्ये एक सरसंबे साहेब एक गाळा ज्या 200-300 स्क्वेअर फूट 250 स्क्वेअर फूट होता, ज्याची किंमत फक्त गाळ्याची किंमत 3 कोटी रुपये गेली.
कशाला आमच्या सुनील सेठनी 19 गुंठे जागा आमची जागा नुसती
तर मी प्राईज मनी टाकली आणि ती 1 कोटी 15 लाखाला ती 1 कोटी 10 लाख,
नाही, 1 कोटी 10 लाख, 10 हजार, 10 हजार, 1 कोटी 10 हजार.
1 कोटी 10 हजाराला ती विकली गेली.
जागेचा भाव 2-3 कोटी.
जेव्हा बाकीच्या बिल्डिंग विकल्या गेल्या, म्हणजे ही तर मेन ब्रांच आहे, ही तर ठेवीदारांचे पैसे आहेत, इनेक अनेक आहेत, पण जेव्हा नागोठण्याची बिल्डिंग विकली गेली किंवा त्यांच्या इथं त्यांनी एक क्लॉज टाकला होता सगळ्या ह्याच्यामध्ये नागोठण्याच्या बिल्डिंग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.